चारचाकी वाहनातून सुमारे वीस लाख रुपये रोख रक्कम घेऊन जात असताना पाठीमागून चारचाकी वाहनातून व एका मोटरसायकलवर आलेल्या पाच ते सहा रस्ता लुटारूंनी वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण केली. त्यानंतर रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून घेऊन रस्ता लुटारू पसार झालेत. ही घटना दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजेदरम्यान राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी परिसरात घडली. राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी परिसरात असलेल्या माऊली दूध शीतकरण केंद्रातील कर्मचारी अनिल बनसोडे व चालक दोघे जण तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेदरम्यान सुमारे वीस लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन चारचाकी वाहनातून ब्राम्हणी येथील बँकेत भरणा करण्यासाठी जात होते. दरम्यान ते राहुरी ते शनी शिंगणापूर रस्त्यावरील ब्राम्हणी शिवारातील तांबे वस्तीजवळ असताना एका काळ्या रंगाच्या विना नंबरच्या चारचाकी वाहनातून व मोटरसायकलवरून आलेल्या पाच ते सहा रस्ता लुटारूंनी बनसोडे यांची गाडी रस्त्यावर अडवली. त्यावेळी लुटारूंच्या हातात लोखंडी रॉड घेऊन वाहनातून खाली उतरले आणि रोख रक्कम असलेल्या वाहनांच्या काचा फोडून धारदार शस्त्रे दाखवून दहशत निर्माण केली. तसेच बनसोडे व चालकाला त्यांच्याकडील रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून शनी शिंगणापूरच्या दिशेनं फरार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार रोहिदास नवगिरे, वाल्मिक पारधी, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने यांच्यासह अहिल्यानगरातील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग प्र पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपींचा शोध सुरू केला. सदर भामटे ज्या वाहनातून आले होते ते वाहन माऊली शीतकरण केंद्र परिसरात सुमारे अर्धा तास थांबले होते. त्यांनी पाळत ठेवून सदर रोख रक्कम लुटून नेल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र भर दिवसा झालेल्या रस्ता लुटीनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. या घटनेबाबत दुपारी उशीरपर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. रस्ता लुट लुटीच्या गुन्हेगारीनं पुन्हा डोके वर काढले असल्यानं पोलीस प्रशासन काय करते असा प्रश्न निर्माण झालाय. दुपारी उशिरापर्यंत फिर्याद दाखल न झाल्यामुळे बँकेत भरणा करण्यासाठी किती रक्कम होती हे मात्र समजू शकलं नसलं तरी दूध शीतकरण केंद्रातील कर्मचाऱ्यांना चर्चानुसार तीस ते चाळीस लाखाची रक्कम असल्याची कुजबूज सुरू होती. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.